अरे पोलिस हा तर अकार्यक्षम डिपार्टमेंट भारतास म्हणजे आपल्या जे महाराष्ट्रात हे जगात कुठंच नसेल पोलिस डिपार्टमेंट म्हणजे कोणताही शासनाने कायदा केला की यांचा एक हप्ता वाढला बंदी केली की याने गुटखा त्याचा यांचा हप्ता वाढला दारू बंद केली की याने चालू करायची हप्ता वाढला या राज्यातल्या पोलिसांनी देशातल्या पोलिसांनी जर इमानदारी काम कधी केलं ना तर या जगातली सगळी गंदगी खतम होऊ शकते यांनी फक्त प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य सदर्शना खलनीकरणा एवढं फक्त यांनी चांगलं जर केलं ना सगळी गुन्हेगारी खतम होती ना दारू राहत ना गांजा राहत ना चेहेज आता तुम्ही एक बातमी नाही पाहिली का टीवर व्ही एक पोलिसवाला चोरांचा मास्टर निघला निघला की नाही निघला बुलढाण्यामध्ये दोन पोलीस कॉन्स्टेबल असे होते बुलढाण्यामध्ये शहरात सिटीला की त्यांची चोरांसोबत पार्टनरशिप होती त्याला पकडायला गेले की हे पोलीस त्याला पहिलेच फोन करून द्यायचे आणि विशेष त्याच्या चोरीचा माल यांच्या घरात राहायचा नाव नाही सांगत <laughs> यांनी कधी दि एखाद्या ठिकाणी रेड केली पन्नास लाख कधी पकडले ते पन्नास हजार दाखवतात राज्यात मध्ये खरोखर या देशातल्या पोलिस आणि इमानदारी जर काम कधी केलं याने कधी के म्हणलं नाही एक वर्ष बघते मी काहीच नाही करणार नाही इमानदारी ड्युटी करीन तर सगळे सुत सारखे सरवून जातील आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाईक आणि शेअर करा